ट्रकच्या चाकाखाली येऊन विद्यार्थिनीचा मृत्यू, अवंतीबाई चौकातील घटना. Gondiya शहरातील रामनगर पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या राणी अवंतीबाई चौकात सोमवारी 12 ऑगस्टला सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास झालेल्या अपघातात ट्रकच्या चाकाखाली येऊन एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर चौक परिसरात मोठ्या प्रमाणात तथाकथित युवा नेत्यांचे अनधिकृत होर्डिंग लावले असून या होर्डिंगमुळे दुसरीकडून येणारी वाहने दिसून येत नाहीयेत. त्यातच सहयोग हॉस्पिटलच्या बाजूने असलेल्या भागातही मोठ्या प्रमाणात मुख्य रस्त्यावर वाहने ठेवून अर्धा रस्ता व्यापला जातोय. त्यामुळे सुद्धा रहदारीला त्रास होत असतो. गेल्या काही दिवसांपूर्वी शरद पवार राष्ट्रवादी गटानं रस्त्यावरील वाहनांना घेऊन वाहतूक विभागाला निवेदन दिलं होतं. त्यानंतरही विभागाला जाग आली नाही. आज त्या परिसरात भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रकनं एका विद्यार्थिनीला चिरडल्यानं नागरिकात मोठा असंतोष दिसून येतोय. तसेच मुख्य रस्त्यावर अवैध होर्डिंग लावणारे आणि वाहने ठेवणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली जात आहे. प्रतिनिधी राधाकिसन सुटे, NTV news Marathi, Gondia.